बाळापूर शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात पैशाच्या कारणावरून दोन गटात वाद, धारदार शस्त्राच्या हल्ल्यात एक गंभीर, दोन जखमी. बाळापूर शहरातील बडा मोमीनपुरा परिसरात राहणाऱ्या युवकांच्या दोन गटात पैशाच्या कारणावरून वाद होऊन धारदार शस्त्राच्या हल्ल्यात एक युवक गंभीर व दोन युवक जखमी झाल्याची घटना मंगळवारी दिनांक वीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बाळापूर शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात घडली असून वार करणारे आरोपी फरार झाले आहेत.
या घटनेत मोमीन दानिश मोमित हनीश वय चोवीस वर्ष हा युवक गंभीर जखमी झाला व त्याचे चुलत भाऊ मो मुतलिब मो कासिम वय तेहतीस वर्ष व मो अझीज मो कासिम वय अठ्ठावीस वर्ष हे दोघे सख्खे भाऊ जखमी झाले. मात्र धारदार शस्त्राने वार करणारे आरोपी घटनास्थळावरून लगेच फरार झाले होते. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्या जखमींना शहरातील ग्रामीण रुग्णालयात नेलं. येथे नागरिकांची गर्दी मोठ्या प्रमाणात जमली होती. तेथील गर्दीला पोलिसांनी हकलून लावलं व त्या जखमींना पुढील उपचारासाठी रुग्णवाहिकेने अकोलाला रवाना केलं. बुधवारी सकाळी जखमींच्या नातेवाईकांनी बाळापूर पोलीस स्टेशनला धाव घेतली व गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील गुन्ह्याची प्रक्रिया पुढे सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.